भारतीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता किती छान झालेले आलूचे पराठे. आज आपण एकदम नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे. बघू शकता आज आपण नाही पीठ मळायची गरज नाही, आपल्याला भाजी बनवायची गरज, एकदम एकत्रच आपण छान असे पराठे बनवणार आहोत. बघू शकता मी इथं 2 बटाटे घेतलेले, वरची साल काढून घ्यायची आणि तुम्ही खिसणीनं खिसून घ्यायचं आहे, छोट्या मोठ्या कोणत्या पण खिसणीनं खिसून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये एक छोटासा कट केलेला कांदा घालायचा आहे आणि हिरवी मिरची कढीपत्त्याचे छोटे छोटे पीस केलेले टाकायचे आणि थोडंसं लाल तिखट, गरम मसाला आणि हळद, धनिया पावडर, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर भरपूर सारी घालायची आहे आपल्याला. आणि व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र होसलो. बघू शकता ह्या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. चांगलं चोळू चोळू मिक्स करायचं आहे, म्हणजे आपले पराठे फाटणार नाही याच्यासाठी आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आपले पराठे असे छान येतील, आजूबाजूला फाटेल नाही याच्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सॉरी, पीठ नाही, बटाट्याचं मिश्रण. आता आपल्याला व्यवस्थित झालं की छान कलर येण्यासाठी परत मी मिरची पावडर टाकलेली आहे. बघू शकता आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. ह्या पद्धतीनं मिक्स करणं झालं की आपल्याला गव्हाचं पीठ थोडं थोडं टाकायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तिच्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं बघू शकता ह्या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही पीठ टाकू शकता. मला इथं 1.5 वाटी लागलेली आहे, मी 1.5 वाटी टाकलेली बघू शकता. तर 1 वाटी आपण टाकून व्यवस्थित पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करणं झालं की आपल्याला आता परत दुसरी वाटी टाकायची आहे.
ते पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. बघू शकता आपला गोळा इथं तयार झालेला आहे. आपल्याला अजिबात पाण्याचा वापर काहीच लागला नाही. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ लावून आपल्याला त्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. बघू शकता ज्याला येत नाही तो पण बनेल, एकदम इझी आहे. आणि आता आपल्याला पुरीसारखं करून घ्यायचं आहे व्यवस्थित उंडा आणि त्याला तुम्ही तेल, तूप, बटर काही पण लावू शकता. मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं आणि तुम्हाला जसा साईजचा पराठा असेल तसं तुम्ही आकार देऊ शकता ह्या पद्धतीनं. आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे आणि काठानं चांगलं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपले काठानं पराठे फाटेल नाही. ह्या पद्धतीनं आपल्याला याची काळजी व्यवस्थित घ्यायची या पद्धतीनं. बघू शकता दाखवलं आहे तसं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता बघू शकता मी व्यवस्थित दाखवलं आहे तुम्हाला कसं करायचं आहे. तर आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे, पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे उंड्याला आणि आपल्याला तुम्हाला पाहिजे तसे आकारात तुम्ही देऊ शकता. तर आपल्याला लाटून घ्यायचं आहे, बघू शकता ह्या पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. आपला पराठा बघू शकता इथं तयार झालेला आहे. आणि काठानं थोडंसं कांदा बाहेर येतो तर थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जास्त नाही. बघू शकता आपला पराठा तयार आहे. मी तावा तापत ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित थोडंसं डाग पडायचं का आपल्याला पराठा भाजला गेला थोडा एकाकडून की आपल्याला तुपाची धार सोडायची आजूबाजूला, बघू शकता. आणि परत आपल्याला तूप लावून घ्यायचं. एकाकडून छान असा भाजला गेला की परत आपल्याला तूप भरपूर, तुम्ही तूप बटर काही पण लावू शकता. सगळ्यांच्याच घरी तूप असतं, ते तुम्ही वापर करू शकता. पण तुपानं छान अशी चव येते म्हणून तूप लावायचं आपल्याला, म्हणजे टेस्ट चांगली येते, खाताना पण छान लागतं पराठे. तर आपल्याला व्यवस्थित लावून आणि व्यवस्थित करून घ्यायचं या पद्धतीने. बघू शकता आपला पराठा तर तयार आहे. तुम्हाला मी दुसरा पण पराठा शेकून दाखवणार आहे, बघू शकता. त्याला पण असं छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा टम्म फुगलेला असला त्याला आपण लगेच तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता असं छान असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि खाताना पण असं छान लागतो. बघू शकता आपले पराठे इथं तयार आहे. तुम्हाला मी एक दाखवणार आहे. बघू शकता किती छान झालेले आहे. नक्की ट्राय करा. ज्याला येत नाही तो पण एकदम छान पद्धतीनं करेल आणि जास्त काही टेन्शन नाही. बघू शकता. आणि तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत आणि शेंगदाण्याची चटणी कशासोबत पण खाऊ शकता, एकदम छान लागतो. बघू शकता किती छान झालेले आहे आपले पराठे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब.